सत्ता कोणाचीही असो, नेहमी चर्चेत राहणारं नाव म्हणजे राज्यसभा खासदार संजय राऊत. राज्यसभेचे खासदार असणारे संसद तर गाजवतातच, पण त्यासोबतच राज्याच्या राजकारणात सुद्धा त्यांचा प्रभाव ठेवून आहेत. सक्रिय राजकारणात राहणं म्हणजे काय आणि पद किंवा सत्ता नसताना सुद्धा चर्चेत कसं राहायचं हे संजय राऊतांकडून शिकावं असं म्हणणं अतिशयोक्ती ठरणार नाही. कोणाला राजकारणात इंटरेस्ट असो वा नसो, संजय राऊतांचं नाव आज सगळ्यांना माहिती आहे. पण याच संजय राऊतांचा आजवरचा प्रवास कसा होता? दाऊदसह अंडरवर्ल्डच्या बातम्या देणारे, पत्रकारितेमध्ये रमणारे राऊत राजकारणाकडे कसे वळाले याबद्दल कोणालाच जास्त माहीत नाहीये. म्हणूनच एक सामान्य पत्रकार ते राज्यसभा खासदार, ठाकरेंचे निष्ठावंत असा एवढा मोठा प्रवास संजय राऊतांनी कसा केला ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. निष्ठावंत नेत्यांचा विषय निघाला की अनेक जण संजय राऊतांचं नाव पहिलं घेतात. काहींसाठी तर संजय राऊत म्हणजेच निष्ठेची व्याख्या आहे. आज संजय राऊत यांना कोणत्याही ओळखीची गरज नाहीये. त्यांचं फक्त नाव घ्यायचं की लोकच त्यांच्याबाबत बोलायला सुरुवात करतात. पण काही वर्षांपूर्वी संजय राऊत हे नाव आजच्यासारखं प्रसिद्ध नव्हतं. म्हणूनच संजय राऊतांचा आजवरचा संपूर्ण प्रवास पाहूयात. आणि हो, यासोबतच जर तुम्हाला महाराष्ट्रातील निष्ठावंत नेत्यांविषयी जाणून घ्यायचं असेल तर वर आय बटनावर दिलेल्या लिंकवर क्लिक करा. संजय राऊत यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे एकसष्ट रोजी महाराष्ट्रातील अलिबागमध्ये झाला. राजाराम राऊत आणि सविता राजाराम राऊत असं त्यांच्या आईवडिलांचं नाव. सोबतच संजय राऊत यांना एक धाकटा भाऊ देखील आहे, ज्याचं नाव सुनील राऊत. ना कुठलं राजकीय घराणं ना कुठल्या नेत्याशी गणगोत. संजय राऊत हे अतिशय सामान्य घरातून येतात, ज्यांचा राजकारणाशी दूरदूरवर काही संबंध नव्हता. एका सामान्य कुटुंबातून येणाऱ्या संजय राऊतांनी मुंबईतील वडाळा येथील Doctor Ambedkar College of Commerce and इकॉनॉमिक्समधून B com केलंय. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर संजय राऊतांनी लेखक व पत्रकार म्हणून त्यांच्या करिअरला सुरुवात केली. करिअरच्या सुरुवातीला काही काळ बाळासाहेब ठाकरेंच्या मार्मिकमध्ये काम केलं. संजय राऊत यांचा ठाकरे घराण्याशी पहिल्यांदा संबंध आला तो यावेळीच. पत्रकारिता क्षेत्रातील संजय राऊतांच्या करिअरची सुरुवात झाली ते बाळासाहेब ठाकरेंच्या मार्मिकमधून. पण काही काळाने संजय राऊत मार्मिकमधून बाहेर पडले. त्यानंतर संजय राऊतांनी काही काळ लोकप्रभासाठी काम केलं. दरम्यानच्या काळात संजय राऊतांनी क्राईम रिपोर्टिंग करायला सुरुवात केली. असं सांगितलं जातं की दाऊद इब्राहिम, छोटा राजन आणि अंडरवर्ल्ड संदर्भात त्यांनी लिहिलेल्या बातम्यांची मुंबईत खूप चर्चा झाली. पत्रकारिता क्षेत्रात राऊत यांचं नाव हळूहळू मोठं होत होतं. त्यांना अंडरवर्ल्ड रिपोर्टिंगमध्ये स्पेशालिस्ट मानलं जाऊ लागलं आणि संजय राऊत यांच्या याच चर्चा ओघाने बाळासाहेब ठाकरे यांच्यापर्यंत पोहोचल्या. पत्रकार म्हणून संजय राऊत यांनी त्यांच्या कर्तृत्वाने बाळासाहेबांच्या नजरेत स्वतःचं एक खास स्थान निर्माण केलं.
त्यानंतर त्यांच्या मातोश्रीवरील फेऱ्या वाढल्या, संजय राऊत व बाळासाहेबांच्या भेटी वाढल्या. या दरम्यान संजय राऊतांच्या कौशल्याने प्रभावित झालेल्या बाळासाहेबांनी संजय राऊतांना एक मोठी जबाबदारी देऊ केली आणि तीच जबाबदारी संजय राऊत यांची टर्निंग पॉइंट ठरली. संपादक म्हटल्यावर एक वयस्कर अनुभवी व्यक्ती या पदावर असेल असं आपल्याला वाटतं, पण शिवसेना प्रमुखांनी अवघ्या एकोणतीस वर्षीय संजय राऊत यांना शिवसेनेचे मुखपत्र सामनाचे कार्यकारी संपादक होण्याची ऑफर दिली. राऊतही शिवसेना प्रमुखांच्या या ऑफरला नकार देऊ शकले नाहीत. त्यांनी ही ऑफर स्वीकारली आणि सामनाच्या कार्यकारी संपादकाची जबाबदारी सांभाळली आणि गेल्या तीस वर्षांपासून ते सामनाचे कार्यकारी संपादक आहेत. सामनासाठी संपादकीय लिहिणारे राऊत बाळासाहेब ठाकरेंच्या जवळचे झाले. राऊत यांनी थोड्याच वेळात बाळासाहेबांची शैली उत्तमपणे आपलीशी केली. बाळासाहेबांनी त्यांच्या भव्य सभांमध्ये वापरलेली तीक्ष्ण आणि विनोदी भाषा राऊतांनी वर्तमानपत्रात छापील स्वरूपात अगदी अचूकपणे उतरवली, ज्यामुळे बाळासाहेब ठाकरे यांचे विचार, त्यांची मतं अतिशय उत्तमरित्या वाचकांपर्यंत पोहोचली. संजय राऊतांचं संपादकीय सामनातील विशेष आकर्षण बनलं. सामान्य नागरिक ते माध्यम सगळीकडे संजय राऊतांची चर्चा होती. संजय राऊतांनी कार्यकारी संपादक म्हणून त्यांची जबाबदारी उत्तमरित्या निभावली, त्यामुळे त्यांचं महत्त्व वाढत गेलं. तसेच बाळासाहेब ठाकरे व इतर ठाकरे कुटुंबियांसोबत त्यांचे संबंध दृढ होत गेले. राऊत बाळासाहेबांच्या जवळचे तर झालेच, पण त्यासोबतच राज ठाकरेंसोबतही त्यांचे चांगले संबंध निर्माण झाले होते. संजय राऊत राज ठाकरे यांच्याही जवळचे होते. त्यामुळेच जेव्हा राज आणि उद्धव यांच्यात दुरावा आला तेव्हा राऊत यांनी दोघांमध्ये मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी संतप्त राज समर्थकांनी संजय राऊत यांच्या गाडीची तोडफोड केली होती. तसेच राज ठाकरे जेव्हा शिवसेनेपासून वेगळे झाले आणि मनसेची स्थापना केली तेव्हा संजय राऊत सुद्धा त्यांच्यासोबत जातील असं अनेकांना वाटत होतं. पण राज यांच्याशी जवळीक असूनही राऊत यांनी उद्धव ठाकरेंसोबत राहणं पसंत केलं. संजय राऊत यांच्या या निर्णयामुळे त्यांनी उद्धव ठाकरेंच्या विश्वासासोबतच शिवसेनेचे उपनेते पदही मिळवले आणि तिथूनच निष्ठावंत म्हणून ते ओळखले जाऊ लागले. संजय राऊत यांनी आतापर्यंत भूषविलेल्या पदांचा विचार करायचा झाला तर संजय राऊतांनी दोन हजार चार मध्ये राज्यसभेची निवडणूक लढवली. दोन हजार पाच साली शिवसेना नेता म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. ऑक्टोबर दोन हजार पाच ते मे दोन हजार नऊ दरम्यान नागरी उड्डयन मंत्रालयात ते सल्लागार समिती सदस्य होते. त्यानंतर दोन हजार दहा साली त्यांची राज्यसभेवर पुन्हा निवड झाली. तसेच अन्न मंत्रालय सदस्य, ग्राहक व्यवहार आणि सार्वजनिक वितरण सदस्य, ऊर्जा मंत्रालयात सल्लागार समितीवर निवड अशा वेगवेगळ्या पदांवर ते कार्यरत होते. यासोबतच ते सामनाचे संपादक असून त्यांनी आजवर सांभाळलेल्या सगळ्यात महत्त्वाच्या पदांमध्ये त्यांचा समावेश होता. दोन हजार चौदा मध्ये लोकसभा निवडणुकीनंतर शिवसेना आणि भाजपा काही काळासाठी वेगळे झाले. या मित्रपक्षांनी दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुका वेगवेगळ्या लढवल्या.
नोव्हेंबर दोन हजार बारामध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतरची ही पहिलीच निवडणूक होती, जेव्हा शिवसेना मोदी लाटेवर स्वार असलेल्या भाजपाच्या ताकदीविरुद्ध लढत होती. या काळात ज्वलंत आणि बाळासाहेबांच्या शैलीने लिखाण असलेल्या राऊतांच्या संपादकीयांनी पक्षाची भूमिका ठामपणे मांडली, ज्यामुळे निवडणुकीत शिवसेनेला फायदा झाला होता. तर त्यानंतरच्या म्हणजेच दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर स्थापन झालेल्या महाविकास आघाडी सरकारला एकत्र आणण्यात संजय राऊतांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. महाविकास आघाडी सरकारच्या स्थापनेमागे राऊतांची महत्त्वपूर्ण भूमिका होती असं सांगितलं जातं. राऊतांचा महाविकास आघाडीचा प्रयोग यशस्वी झाला. उद्धव ठाकरेंच्या रूपाने शिवसेनेला मुख्यमंत्रीपद मिळालं. ठाकरे कुटुंबातील एक व्यक्ती मुख्यमंत्री पदावर विराजमान झाला होता, ज्याचं श्रेय अनेकांनी संजय राऊतांना दिलं. त्यानंतर दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत फूट पडली. एकनाथ शिंदेंनी बंड केल्यानंतर शिवसेना पक्ष शिंदे गट व ठाकरे गट असा विभागला गेला. काहींनी शिंदेची सोबत निवडली आणि भाजपासोबत सत्ता स्थापन केली. या काळात संजय राऊत कोणासोबत जाणार असा प्रश्न अनेकांना पडला होता. संजय राऊत उद्धव ठाकरेंची साथ देतील असा अनेकांना विश्वास होता आणि झालंही तसंच. शिवसेना फुटल्यानंतर राऊतांनी उद्धव ठाकरेंची साथ देण्याचा निर्णय घेतला व आजही ते उद्धव ठाकरेंच्याच शिवसेनेत आहेत. यावरून त्यांनी पुन्हा एकदा निष्ठावंत असल्याचं सिद्ध केलं. संजय राऊत यांनी भूषवलेल्या पदांमुळे कमी आणि त्यांच्या वक्तव्यांमुळे जास्त चर्चेत असतात. त्यांनी केलेल्या टीकेमुळे, वक्तव्यांमुळे अधूनमधून राऊत अनेक वादग्रस्त प्रकरणांमध्ये अडकत असतात. पण दोन हजार बावीस मध्ये ईडीने संजय राऊतांना अटक केल्यानंतर आता राऊतांचं पुढं काय होणार असा प्रश्न अनेकांना पडला होता. दोन हजार आठ मध्ये सुरू झालेल्या मुंबईतील गोरेगाव येथील पत्राचाळच्या पुनर्विकास प्रकल्पातील अनियमिततेसंबंधित एका कथित आर्थिक फसवणुकीच्या प्रकरणात ईडीने मनी लॉन्ड्रिंगसाठी चौकशीला सुरुवात केली होती. याच अंतर्गत ईडीने संजय राऊतांना अटक केली होती. कथित पत्राचाळ घोटाळा प्रकरणात संजय राऊत यांना अटक करण्यात आल्यानंतर त्यांच्याकडून जामिनासाठी अर्ज केले गेले होते. मात्र त्यांच्या जामीन अर्जावरील सुनावणी अनेक वेळा पुढे ढकलण्यात आली होती. अखेर न्यायालयाने जामीन मंजूर करताच संजय राऊत आर्थर रोड कारागृहातून बाहेर आले. जामीन अर्जावरील निर्णय देताना ही अटक बेकायदा असल्याचं विशेष न्यायालयाचे न्यायाधीश एम जी देशपांडे यांनी अकरा पानी निकालपत्रात नमूद करत ईडीच्या कारभारावर ताशेरे ओढले होते. तब्बल एकशे तीन दिवस तुरुंगात घालवल्यानंतर संजय राऊत यांना अखेर पी एम एल कोर्टाकडून जामीन मंजूर झाला होता. मला आनंद आहे, आम्हाला न्यायव्यवस्थेवर विश्वास होता, तो आणखी वाढलाय, असं राऊत यांनी आर्थर रोड जेलमधून बाहेर पडल्यानंतर माध्यमांना सांगितलं होतं. तर यावेळी राऊतांचं स्वागत करायला मोठ्या प्रमाणात शिवसैनिक उपस्थित होते.
एकूणच ठाकरेंच्या शिवसेनेकडून जल्लोष करण्यात आला होता. राऊतांनी उद्धव ठाकरेंची साथ देण्याचा निर्णय घेतला म्हणून त्यांना अटक करण्यात आली अशा चर्चा राऊतांना अटक झाल्यापासून सुरू होत्या. त्यानंतर जामीन अर्जावरील निर्णय देताना ही अटक बेकायदा असल्याचं कोर्टाने नमूद केल्यानंतर या चर्चा अजूनच वाढल्या. तसेच विरोधकांना त्रास देण्यासाठी सत्ताधारी ईडी, सीबीआय व इन्कम टॅक्स यांच्यासारख्या संस्थांचा गैरवापर करत असल्याचे आरोप मोठ्या प्रमाणावर होऊ लागले. सामनाचे संपादक, राज्यसभा खासदार, शिवसेनेचे नेते अशा अनेक भूमिका निभावणारे संजय राऊत यांनी लेखकाची भूमिका सुद्धा उत्तमरित्या निभावली. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये शून्य सारे, त्यानंतर सच्चाई, रोखठोक, मुंबई माफिया, निशान धोरणी मराठी, चेकमेट, एकवचनी, बिहारी माफिया अशी अनेक पुस्तकं लिहिली आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये प्रकाशित झालेलं नरकातील स्वर्ग हे संजय राऊतांचं पुस्तक सध्या चांगलंच चर्चेत आहे. संपादकीय, लेख, पुस्तके यांमधून लिखाण करणाऱ्या राऊतांनी एका सिनेमाचं सुद्धा लेखन केलंय. बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनावर आधारित दोन हजार एकोणीसमध्ये प्रदर्शित झालेल्या ठाकरेचं लेखन देखील संजय राऊतांनी केलंय. संजय राऊतांचे अनेक पैलू आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळाले. क्राईम रिपोर्टर होण्यापासून ते शिवसेनेचे नेते व राज्यसभा खासदार होण्याचा त्यांचा प्रवास अतिशय खास राहिलाय. राऊत जेव्हा त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या वादात अडकले होते, अर्थात पत्राचाळ मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात ईडीने त्यांना अटक केली, तेव्हा संजय राऊतांचं राजकारण संपणार का असा प्रश्न अनेकांना पडला होता. पण असं काहीही झालं नाही. आजही त्यांचा प्रवास सुरू आहे आणि एक सच्चा शिवसैनिक, खरे निष्ठावंत म्हणून अनेक जण त्यांना ओळखतात. तर सध्या ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याच्या चर्चांना उधाण आलेलं असताना संजय राऊत या युतीमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावणार असं दिसतंय. तर तुम्हाला संजय राऊतांचा हा प्रवास कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.